सूत्र 288. क्व प्रारब्धानि कर्माणि जीवन्मुक्तिरपि क्व वा क्व तद्विद्देह कैवल्यम निर्विशेषस्य सर्वदा. सदैव निर्विशेष असल्यानं मला कसलं प्रारब्ध कर्म किंवा कसली मुक्ती आणि कुठली विदेही कैवल्याची स्थिती? नाथ सांगतात, आत्मतत्व एकमेव अद्वितीय निर्विकल्प आहे. तो भोगता तर नाहीच, पण करताही नाही. त्यामुळे कर्तेपणाचा धनी नसल्यानं संचित अथवा प्रारब्ध कर्माचेही भोग त्याला भोगावे लागत नाहीत. ह्या सर्वांच्या मुळाशी असणारी आसक्ती, प्रायोजक विकार विकल्प आणि चालक अहंकार हेच मुळात गळून पडल्यानं, पूर्ण विलय पावल्यानं कर्तेपण, कर्तृत्व भावच उरत नाही. त्यामुळे कर्मबंधन निर्माणच होत नाही. बंधनच नाही मग मुक्ती तरी कसली, कोणापासून? आत्मा सदैव मुक्तच आहे. तो एकमेव अद्वितीय सर्वव्याप्त चैतन्य मात्र आहे. तो भोगी नाही, करता नाही. त्यामुळे प्रारब्ध कर्मांचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे जीवनमुक्ती तरी कसली? जीवनमुक्तीचा संबंध नाही, त्यामुळे विदेहावस्था तरी कसली? आत्मज्ञानाला प्राप्त झालेला ह्या सर्वांच्या पलीकडे असतो. तो आसक्ती, विकार, विकल्प, अहंकार विरहित आत्म्याशी एकरूप झालेला असतो. त्यातच विलय पावलेला असतो. त्यामुळे तो लौकिकापासून पूर्णतः मुक्त असतो. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं अशा अलौकिक मुक्तावस्थेच्या अनुभूतीचं राजा जनक सहज सत्य निवेदन करत आहे.